खरं तर द्वारकादास_शामकुमार जो काही ब्रँड बनला आहे आज महाराष्ट्रातला एक विश्वासाचं ठिकाण वस्त्राच्या बाबतीत जर म्हटलं तर आपण द्वारकादास_शामकुमार आहे. आणि हे केवळ आणि केवळ आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, शुभाशीर्वादाने आमचा प्रामाणिक प्रयत्न राहिलेला आहे की आपल्याला ग्राहकांना स्वस्त आणि मस्त काय देता येईल, ब्रँड द्यायचा आहे पण अगदी योग्य दरामध्ये द्यायचा आहे. हा गेली 25-30 वर्षापासून द्वारकादास_शामकुमारचा इतिहास राहिलेला आहे. आज आपण बघत असाल द्वारकादास_शामकुमारच्या मराठवाडा सगळ्या शोरूममध्ये मराठवाड्यातील मिस्टर व्हाईट ही जी संकल्पना आपण गेली 15 वर्षापासून घेऊन आलोय, याला प्रचंड प्रतिसाद आपला मिळत असतो. याचं एकमेव कारण आहे की स्वस्त आणि मस्त याच एका गोष्टीवर आम्ही आजपर्यंत टिकलो आहोत आणि इथून पुढेही आम्ही स्वस्त आणि चांगलं काय देता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. हे लोन कपडा बघत असाल, मी हे फक्त आपल्याला माहितीच तो सांगतोय, एक व्हरायटी दाखवतोय. हे साधारणतः 150 रुपये मीटर मध्ये हाफ रेट मध्ये मिळणार आहे. यासोबतच हा झूट सिल्कचा आयटम आहे, ज्याला आपण झूट म्हणू शकतो. हे एक लिनन टचची व्हरायटी आहे. हे साधारणतः 450-500 रुपये रिटेलमध्ये विक्री केलेला कपडा आपल्या द्वारकादास_शामकुमारमध्ये केवळ आणि केवळ 190 रुपये मीटर मिळणार आहे. एवढं स्वस्त का देतो? मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, आजही सांगत आहे आपल्याला की हे केवळ आणि केवळ द्वारकादास_शामकुमारच्या 65 शोरूम आणि 7 मिल एक सोबत बल्कमध्ये आम्ही खरेदी करत असतो, म्हणून आम्ही आपल्याला स्वस्त देतो. म्हणून माझी सर्व ग्राहक राजांना विनंती आहे की आपण या, पहा, खात्री करा आणि हो, खात्री झाल्यानंतर खरेदी करा, कारण हे सर्व करत असताना एक वेगळा अनुभव घेऊन आम्ही तुमच्या सोबत येत असतो. आज मराठवाड्यामध्ये संबंध 2,000 ते 2,500 युवकांना जो रोजगार ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या मुलांना देण्याचं भाग्य जे आम्हाला लाभलंय ते केवळ आणि केवळ आपल्यामुळे लाभलेलं आहे. याला कुठेही तडा जाऊ देणार नाही. आम्ही प्रामाणिकपणे आपली सेवा करत राहणार आहोत. आपली साथ आमच्या सोबत राहू द्या. व्हरायटी अप्रतिम व्हरायटी आहे. लग्न सोहळा असेल, आपल्या घरातील प्रत्येक शुभ सोहळा असेल, त्याची प्रत्येक खरेदी आपण द्वारकादास_शामकुमारमध्ये करत आलात, करत आहात आणि इथून पुढेही करणार आहात, याचा मला सार्थ अभिमान आहे. खरं तर द्वारकादास_शामकुमारची नवरदेवाची व्हरायटी आपण जर बघत असाल ना, नवरदेवाकरिता आम्ही एक हे सेपरेट दालन उभा केलेला आहे. द्वारकादास_शामकुमारचा या पाठीमागची भूमिका काय की नवरदेव आल्यानंतर नवरदेवाला रुपये 2000 पासून ते जवळपास 25,000 रुपयापर्यंत जशी पाहिजे तशी व्हरायटी आपल्या या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे. इंडो वेस्टर्न असेल, नवाबी असेल, असे अनेक प्रकार आपण नवरदेवासाठी स्पेशली घेऊन आलोय. तर मला असं वाटतंय की आपण मराठवाड्यातील तमाम सर्व ग्राहकांनी द्वारकादास_शामकुमारच्या प्रत्येक शोरूमला भेट द्या आणि मनसोक्त खरेदी करा आणि सोबत मौल्यवान पैशाची बचत करा. धन्यवाद.